स्वर्गीय एस एस धोत्रे, स्वर्गीय एस एस धोत्रे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण मॉडेल कॉलनी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वडार समाजाचे प्रथम अध्यक्ष स्वर्गीय एस एस धोत्रे यांच्या छत्तीसव्या स्मृती दिनानिमित्त स्वर्गीय एस एस धोत्रे फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विक्रांतदादा धोत्रे यांच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याबरोबर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आज आपण आयोजन त- करता, तर आयोजन कशा पद्धतीने आपण करता?
महाराष्ट्र राज्य वडार समाजाचे संस्थापक व प्रथम अध्यक्ष स्वर्गीय एस एस धोत्रे साहेब व एस एस धोत्रे फाउंडेशनचे संस्थापक व प्रथम अध्यक्ष स्वर्गीय संजय शेट्टी धोत्रे साहेब यांच्या स्मरणार्थ आपण हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. अ, जसं की आपण पेपरात वगैरे वाचतोय की राज्यात रक्ताचा खूप शॉर्टेज आहे, मग त्यानिमित्ताने आम्ही समाजाला काहीतरी द्यावं या नि- अ, उद या उद्देशाने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि आम्हाला सांगायला खूप आनंद होतो आहे की आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि निदान फुल ना फुलाची पाकळी आम्ही समाजासाठी काहीतरी करू शकलो या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे.
अ, आज आपण बघतो रक्तदान करण्यासाठी भरपूर युवा पिढी आज आपल्या बरोबर आहे, पण हे युवा प- पिढीचं आपण संघटन कशा पद्धतीने करता?
मी हे जे कार्यकर्ते बघतात हीच माझी आमची खरी ताकद आहे. कुठलाही कार्यक्रम असो, रक्तदान शिबिर असो, अनाथ आश्रमात भेट असो, वृद्धा वृद्धाश्रमात भेट असो, वृक्षारोपण कार्यक्रम असो, सगळे एकत्र येऊन एकजुटीने जेव्हा कार्यक्रम घेतात तेव्हा तो कार्यक्रम शंभर टक्के सक्सेसफुल होतो आमचा. या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि पुढेही आम्ही हे सगळं करत राहू.
रक्तदात्यांसाठी किंवा इतर ज्या संस्था आहेत त्यांच्यासाठी आज आपण काय आवाहन करू इच्छिता?
की राज्यामध्ये रक्ताचा खूप शॉर्टेज आहे आणि थॅलेसेमिया पेशंट ज्यांना म्हणजे अ, दर आठवड्याला का होईना डायलिसिस करायला लागतं, त्यांना खरी गरज आहे या रक्ताची, कॅन्सर पेशंटला खरी गरज आहे. तर सगळ्यांनी पुढे यावं, एकत्र येऊन रक्तदान करावा, कारण रक्त ही अशी एक गोष्ट आहे की जी लॅबमध्ये नाही बनू शकत, आपल्याला डोनेट करूनच आपण ती गरज मिटवू शकतो लोकांची. तर मी एकच आवाहन करतो की सगळ्यांनी पुढे या, एकत्र मिळून आपण या गोष्टीला हरवू शकतो.
गेली सात वर्ष आला हा उपक्रम सातत्याने चालू आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
एस एस फाउंडेशनचे संस्थापक जे आहेत संगण्णा धोत्रे आणि संजयजी धोत्रे यांचं सामाजिक योगदान पण मोठं होतं, सामाजिक कार्यात होतं. व्यवसाय तर करतच, व्यवसाय सगळेच करतात, पण व्यवसाय करत असताना आपल्या वडार समाजाप्रती, समाजाप्रती आपली बांधिलकी जोपासत ज्यांनी काम केले त्यांचं स्मरणार्थ आपण त्यांचा सामाजिक कार्याच्या कृतज्ञता ठेवून पुढच्या पिढीने विक्रांत धोत्रे आणि एस एस धोत्रे फाउंडेशन आणि त्यांचा परिवार हे गेले सात वर्ष सतत रक्तदानाचा कार्यक्रम घेत आहेत आणि हीच खरी समाजाची गरज आहे, माणुसकीची ही ओळख आहे. रक्ताचं नातं हे जात, धर्म, पंथाच्या पलीकडं आहे आणि जेव्हा आपण रक्त देतो तेव्हा कुणाचा विचारत नाही हे कुठल्या जातीच्या, धर्माचं, कुठल्या माणसाचं आहे.
सर, आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
सध्या खरंच पुण्यात आहे ना रक्ताची खूप गरज आहे.
कारण ओ पॉझिटिव्ह, ए पॉझिटिव्ह सारखे शॉर्टेज ब्लड ग्रुप आहेत आणि या ह्याच्यानी ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी जे रक्तदान शिबिर घेतले आणि गेली सात वर्षे हे रक रक्तदान शिबिर आयोजित करतायत, त्यासाठी आयोजक विक्रम धोत्रे यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच त्यांनी कार्यक्रम चालू ठेवावे ही विनंती करतो.
सर, आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असताना आज आपण बऱ्याच वेळा रक्तदान केलं असं आम्ही ऐकलेलं आहे. तर आज आपण किती वेळा रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदानाचे फायदे काय झाले तुम्हाला ते सांगा.
तसं प- पस्तीस वेळा आता हे माझं छत्तीसावं रक्तदान आहे आणि समाजामध्ये खरंच अ, रक्ताची खूप मोठी गरज आहे, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण निर्माण करू शकतो, म्हणजे भाजीपाला निर्माण करू शकतो, लागणाऱ्या वस्तू या सगळ्या आपण उ- तयार करू शकतो, प्रोडक्ट्स आपण उ- उ- कंपन्यातून याच्यातून ते निर्माण होतात. रक्त अशी गोष्ट आहे की ती कुठे उप- उपलब्ध करता येत नाही किंवा ती बनवता येणार नाही, ती माणसांच्या शरीरात ऑलरेडी आहे. आणि रक्तदान केल्याने आपल्या शरीराला काही त्रास होत नाही, कारण अगदी रक्तदान केल्यानंतर पुढच्या काही तासांमध्ये आपण दिलेलं रक्त पुन्हा श ब- शरीरात भरून निघतं. आणि म्हणून माझं एक असं आहे की दर तीन महिन्यांनी एकदा सर्वांनी रक्तदान करायला काहीच हरकत नाही. क- त्यामुळं काय होतं की काही पेशंट असे आहेत की ज्यांना अगदी अ, रक्ताची निकडीची गरज असते, दर आठवड्याला काहींना रक्त बदलावं लागतं, असे काही आजार आहेत आपल्याकडे. आणि अशा रु- रुग्णांचा विचार करता हे रक्तदान खूप मोठं दान आहे असं माझं वैयक्तिक असं मत आहे. आणि म्हणून माझे अशी या याच्यातून एक आव्हान आहे की प्रत्येकाने आपल्या श शरीरातलं दर तीन महिन्यांनी रक्तदान करण्यासाठी बाहेर यावं आणि समाजासाठी आपण एक काहीतरी वाटा उचलावा.
रक्तदान जे करता तुम्ही ते किती वय असल्यापासून तुम्ही रक्तदान करता, तुमचं वय काय होतं?
मी माझ्या वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजे एन सी सीमध्ये कॅडेट होतो तेव्हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि कॅडेट म्हणून मी पहिल्यांदा रक्तदान केलं आणि सलग तीन वर्ष दर वर्षातून दोनदा असे सहा रक्तदान झाले. त्यानंतर बंद झालं होतं अ, विद्यार्थी दशेमध्ये, पण नंतर ॲज अ टीचर म्हणून शिकवत असताना, शिक्षक म्हणून, की या विषयाकडे जरा लक्ष जास्त गेलं आणि आपण मुलांना सांगतोय हे करा ते करा, चांगलं वागा, आणि आपणच जर वागत नाही तर मग आपल्याला सांगायचा अधिकार नाही. आणि तेव्हा मनात आलं की आपण शिक्षक म्हणून हे पहिलं आपलं नोबल काम आहे, आपण रक्तदान करावं. म्हणजे आपल्याकडे खूप मुलं, आता माझ्या शाळेत जवळपास सातशे मुलं आहेत, म्हणजे मी जर हे रक्तदान करत असतो आणि शाळेत सांगत असू तर निश्चितच त्या सातशेमधील पुढे भविष्यामध्ये आणखीन रक्तदाते वाढतील. त्यामुळे स्वतः अगोदर करायला हवं आणि मग इतरांना सांगायला हवं, या उद्देशातून मी रक्तदान करायला सुरुवात केली.
सर, आज आपण बघतो शाळा कॉलेजमध्ये विविध उपक्रम राबवत असतात, पण एखाद्या शाळा किंवा कॉलेजने असं ठरवलं की याच शाळा कॉलेजच्या माध्यमातून जे मुलं आहेत आपले की त्यांनी पण अशा रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
सिनियर कॉलेज ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी खरं तर युवा ब्रिगेड आहे आपली आणि खूप असे महाविद्यालय आहेत की तिथे वेगवेगळे डेज सा सेलिब्रेट केले जातात, सांस्कृतिक दिवस, हा दिवस, तो दिवस. आणि माझं असं एक वैयक्तिक मत आहे की प्रत्येक कॉलेजने आपल्या कॅम्पसमध्ये रक्तदान शिबिर हे वर्षातून दोनदा तरी किमान आय आयोजित करायला काही हरकत नाही, कारण तिथे खूप मोठा मॉब आहे आणि ती तरुण पिढी आहे की ज्यांना अगदी त्या वयात ज जेव्हा ते अठरा क्रॉस करतायत आणि तेव्हा त्यांना कळेल की रक्तदान किती महत्त्वाचं आहे. म्हणजे पुढे त्यांचं आयुष्याचा जे जितकी वर्षे ते जगतील, किमान वर्षातून दोन असं जरी आपण हिशोब केला तरी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन महाविद्यालयाच्या माध्यमातून होणार होणार आहे. त्यामुळं प्रत्येक महाविद्यालयामध्ये प्राचार्यांनी किंवा त्या शिक्षण संस्थेतल्या ज्या काही मंड बॉडीवर मंडळी आहेत त्यांनी जर हा उपक्रम दर वर्षातून दोनदा घ्यायचा ठरवला तर खूप मोठी चळवळ होईल आणि ती खरंच आपल्या देशासाठी, राज्यासाठी उपयुक्त ठरेल.
ज्या प्रकारे आपण आज वाढदिवस साजरे करतो किंवा आपण लग्नाचा वाढदिवस पण साजरा करतो, पण असे काही युवा वर्ग आहेत क- किंवा दाम्पत्य आहेत, त्यांनी जर ठरवलं की आपण लग्नाचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा आपण केला तर खूप चांगला संदेश पण त्यातून जाऊ शकतो.
छान प्रश्न विचारला आहे, कारण हा प्रश्न कारण आजच माझ्या लग्ना कालच माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि मी माझा वाढदिवस, माझ्या लग्नाचा वाढदिवस, माझ्या वडिलांचा स्मृती दिवस, मध्ये कोविडमध्ये वडील वडिलांची डेथ झाली, वडिलांचा स्मृती दिवस, झाड आणि एक झाड लावून मी वसुंधरा अभियान बाणेरमध्ये प्लॅनिंग कमिटीमध्ये मेंबर आहे, त्यामुळे तिथे मी वृक्ष आम्ही वृक्षारोपण करतो. सत्तेचाळीस हजार झाडं त्या टेकडीवर आता उभारलेली आहेत. तर कंपल्सरी आम्ही तिथेही आवाहन करतो की तुम्ही जा झाडं लावलं पाहिजेत, त्याचबरोबर रक्तदान केलं पाहिजे. म्हणजे हे ओकेजन जे आहेत ते एखाद्या मॉलमध्ये किंवा एका ठिकाणी हॉटेलमध्ये जाऊन पार्टी करून सेलिब्रेट करण्यासारखे दिवस आहेत आणि करायला पाहिजे, काहीच हरकत नाही, कारण तरुणांना ते आवडतं. पण हे करत असताना कुठेतरी सामाजिक भान पण आपल्याला असलं पाहिजे. संध्याकाळी आपण घरात पार्टी ठेवायला काहीच हरकत नाही, बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जायला काहीच हरकत नाही, पण मग दिवसभरात एक रक्तदान कुठे शिबिर आहे त्याची माहिती घेऊन रक्तदान क करावं. आणि असं जर प्रत्येकाने ठरवलं तर आपली देश देशाची लोकसंख्या जवळपास दीडशे करोडपर्यंत आलेली आहे. प्रत्येकांच्या वाढदिवसाला त्यांनी एकदा रक्तदान करायचं ठरवलं तर तो काउंट खूप मोठा होईल. आणि मग लग्न, वाढदिवस आणि ह्या सगळ्यांचा विचार करता पुन्हा आपल्याला सारखं सारखं आव्हान करावं लागणार नाही की रक्ताचा तुटवडा आहे. कारण आता ही आत्ताची जी बातमी मागच्या आठवड्यापासून येते की रक्ताचा खूप मोठा तुट तुटवडा आहे, ह्या बातमीला आपल्याला हद्दपार करता येईल. मी Vasant Pralhad Kulkarni, modern high school N C L P S सोसायटीच्या त्या इंग्लिश मिडियम शाळेमध्ये सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षक पदावर काम करतो आणि साधारण गेली सोळा वर्षे मी तिथे काम करतो आहे आणि आता हे पस्तीसावं रक्तदान या ठिकाणी मी केलं आहे. या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून मला हेच आवाहन करायचं आहे की सर्वांनी रक्तदानासाठी बाहेर यावं, रक्तदान करावं. त्यामुळे शरीराला कोणताही त्रास होत नाही, उलट तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्त येतं आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात आणखीन उत्साह निर्माण होतो.
रक्तदान करण्यासाठी आपलं प्रेरणास्थान कोण आहे?
प्रेरणास्थान म्हटलं तर मी एन सी सीलाच म्हणेन, कारण मी एन सी सीचा विद्यार्थी आहे. तो डिसिप्लिन माझ्यात एन सी सीने दिला आणि पहिलं रक्तदान जे माझ्या आयुष्यातलं आहे ते एन सी सीमुळेच झालेलं आहे, एन सी सीच्या शिबिरातून झालेलं आहे. आणि म्हणून एन सी सी हे जे काय आहे, एन सी सी आणि एन एस एस महाविद्यालयीन स्तरावरचे हे दोन मोठे संघटना ज्या आहेत ज्या ज्यातून युवक घडत आहेत आणि खरंच या दोन माध्यमातूनच ह्या सगळ्या अशा प्रेरणादायी आणि उत्तम काम या ठिकाणी होतं.
सर, आज स्वर्गीय एस एस धोत्रे फाउंडेशनच्या वतीने आज एस एस धोत्रे यांचा स्मृती दिवस साजरा केलेला आहे. छत्तीसवा स्मृती दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आज रक्तदान आज आपण केलेलं आहे, काय सांगाल आज आपण?
विक्रांत धोत्रेशी मी जोडला गेलो ते मॉडर्न इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटमध्ये तो एम बी एचा विद्यार्थी होता. पासआउट झालेल्या दोन वर्ष झाले, पण त्यावेळेस आम्ही जे जोडलो गेलो ते प्रत्येक फॅकल्टी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. विविधपूर्ण तो हाच नाही, बरेच कार्यक्रम घेतो. कॉलेजच्या असोसिएशनमध्ये ब त्याचा आत्ताही विद्यार्थी नसतानाही खारीचा वाटा आहे. तर पुढील वाटचालीस मी त्याला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम करत राहा. अशा युवकांची समाजाला फार मोठी गरज आहे.
आयोजक जे आहेत कार्यक्रमाचे विक्रांत धोत्रे यांचा कुठेतरी आदर्श घेणं पण गरजेचं सर आज.
बरोबर, आत नवीन पिढीने तर घेतलाच पाहिजे, कारण की ह्या कमी वयात नवीन तरुण तरुण पिढी काय करते हे आपल्या सर्वांना अवगत आहेत. पण वयाच्या अठराव्या वयापासून तो जे करतोय, कारण की मी त्याला ग्रॅज्युएशनपासनं त्याचं नाव मी ऐक ऐकतोय आणि एम बी एला एकत्रच तो आमच्या कॉलेजमध्ये शिकण्यासाठी होता. त्यावेळेस वैयक्तिक परिचय त्याचा झाला आणि आत्तापर्यंत तो परिचय आहे. एक सर्वांनी त्याला आदर्श म्हणून या कार्यात सहभागी होणं फार गरजेचं आहे. तुम्ही बघाल तर त्याचे मित्र किती जोडलेले आहेत, तर त्याचा आदर्श घेऊनच जोडलेले आहेत.
दात्यांसाठी किंवा इतर लोकांसाठी आज काय आवाहन करू इच्छितो?
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तुम्ही काही करू नका दुसरं, पण रक्तदान करणं फार गरजेचं आहे. त्यांनी आपल्या शरीराला काही इजा होत नाही, काही नाही. अठ्ठेचाळीस तासात नवीन रक्त निर्माण होतं आणि शरीरासाठी ह्या गोष्टी फार चांगल्या आहेत.
माझा आज युवा पिढी बघतोय, आज आपण वेगळ्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आज काम करते पुणे शहरामध्ये, तर काय सांगाल आजच्या पद्धतीने?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि विक्रमने जे कार्यक्रम जो घेतो आणि त्याचबरोबर वैशालीताईसुद्धा कायम सतत त्याच्या पाठीशी असतात. अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक ठिकाणी राबवले जावेत असं माझी इच्छा आहे. म्हणजे ती सर्व काळाची गरज आहे आणि ती युवा पिढी करते हे खूप छान आहे. त्यामुळं विक्रमचं आणि प्लस ताईंचं खूप अभिनंदन.
रक्तदान शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं?
मी ह्या ट्रस्टची व्हॉलेंटियर आहे, I mean blood donation कॅम्पची. So आणि आज मी फर्स्ट टाईम ब्लड डोनेट करणार आहे आणि ब्लड डोनेशन कॅम्प ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की जसं आपण आपल्याला माहिती आहे की ब्लडची खूप शॉर्टेज आहे आणि बायचान्स असं होतं की एमर्जन्सीमध्ये ब्लड लागतं आणि त्या केसमध्ये आपल्याला भेटत नाही. सो ब्लड डोनेशन जर का केलं तर ब्लड कॅम्प ब्लड बँकमधनं ते ब्लड ऑन टाईम भेटू शकतं गरजू व्यक्तींना.
आज आपण बघतोय इतर संस्था बरेच वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत असतात, पण एस एस स्वर्गीय एस एस धोत्रे फाउंडेशनच्या वतीने गेली सात वर्ष अनोख्या पद्धतीने या उपक्रमाचं आयोजन केलं केलेलं करत आहेत. तर अशा पद्धतीनेचं आयोजन महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये होणं गरजेचं आहे.
पुण्यामध्ये रक्तदानाची खूप कमी आहे, तर त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान.
रक्तदान हे श्रेष्ठ दान.